कुडाळ तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी नामनिर्देशनपत्र दाखल करण्यात आज देखील उमेदवारांची वेट अँड वॉचची भूमिका दिसून आली. आज कुडाळ तालुक्यातून पहिला अर्ज अपक्ष उमेदवार भानुदास सूर्यकांत रावराणे यांनी दाखल केला. डिगसगावचे रहिवासी असलेल्या भानुदास रावराणे यांनी पावशी जिल्हा परिषद मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून घावनळे येथील सखाराम उर्फ पांडू चंद्रकांत खोचरे यांनी घावनळे जिल्हा परिषद मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. दरम्यान आज देखील जिल्हा परिषदेसाठी 28 तर पंचायत समितीसाठी 38 जणांनी अर्ज खरेदी केले. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी नामनिर्देशनपत्र दाखल करण्यासाठी 21 जानेवारी ही शेवटची तारीख आहे. आज 20 जानेवारीपर्यंत जिल्हा परिषदसाठी 88 आणि पंचायत समितीसाठी 136 असे एकूण 224 अर्ज विक्री करण्यात आले आहेत. आज जिल्हा परिषदसाठी 28 तर पंचायत समितीसाठी 38 अर्ज विक्री करण्यात आले. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची उद्या शेवटची तारीख असल्यानं आजपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी गर्दी होईल अशी अपेक्षा होती. आज तहसीलदार कार्यालयात उमेदवारांची वर्दळसुद्धा दिसत होती. त्यामुळे आज मोठ्या संख्येनं नामनिर्देशनपत्र दाखल होतील अशी अपेक्षा होती. उमेदवारी अर्ज स्वीकारण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचा कक्ष देखील सज्ज होता. पुरेसा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता. त्यामुळे आज अर्ज दाखल करून घेण्यासाठी प्रशासन देखील सज्ज होतं. पण आज दुपारी 3 वाजेपर्यंत केवळ दोघांची नामनिर्देशनपत्र दाखल झाली. त्यामध्ये अपक्ष उमेदवार भानुदास सूर्यकांत रावराणे या डिगसगावच्या उमेदवारानं पावशी जिल्हा परिषद मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला, तर घावनळे जिल्हा परिषद मतदारसंघातून ठाकरे सेनेचे सखाराम उर्फ पांडू चंद्रकांत खोचरे यांनी अर्ज दाखल केला. अनेक उमेदवारांनी आज अर्ज भरण्यापेक्षा अर्ज तपासून घेणं पसंत केलं. काहींना पक्षाचा AB form मिळाला नसल्यानं त्यांनी अर्ज दाखल केला नाही. बऱ्याच उमेदवारांनी स्वतःसाठी 2 अर्ज खरेदी केले, एक पक्षाकडून आणि पक्षाने AB form दिला नाही तर अपक्ष असे 2 उमेदवारी अर्ज खरेदी केले आहेत. पक्षांचे जागा वाटप फॉर्म्युले ठरल्यामुळे अनेक इच्छुकांचा पक्षाने पत्ता कट केलाय. त्यांच्यामध्ये असलेली नाराजी स्पष्ट दिसत होती. त्यातूनच दुसऱ्या पक्षाकडून किंवा अपक्ष निवडणूक लढवण्याकडे उमेदवारांचा कल दिसून येत आहे. म्हणूनच आज उमेदवारी अर्ज भरून तयार असतानाही बहुतांश उमेदवारांनी अर्ज दाखल न करण्याचा सावध पवित्रा घेतलाय. अपक्ष उमेदवारात चिन्ह कोणते घ्यावे यावरून सुद्धा चाचपणी होत होती. तहसीलदार कक्षासमोर लावलेली निवडणूक चिन्ह पाहण्यासाठी अपक्ष उमेदवारांनी गर्दी केली होती. दरम्यान उद्या 21 जानेवारी हा शेवटचा दिवस असल्यानं उद्या अर्ज दाखल करण्यासाठी उमेदवारांची झुंबड उडणार आहे.